मी अंथरुणावरून उठत होतो. अचानक माझ्या छातीत दुखू लागलं. तेव्हा मला वाटलं की मला हार्टचा त्रास तर होत नाही ना, असा विचार करत मी समोरच्या खोलीत गेलो. पाहिलं तर माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य मोबाईलमध्ये काही ना काही करण्यात व्यस्त होते. मी माझ्या बायकोकडे पाहून म्हणालो, माझ्या छातीत आज नेहमीपेक्षा जास्त दुखतंय. तिने माझ्याकडे पाहिलंसुद्धा नाही आणि म्हणाली, डॉक्टरकडे जाऊन दाखवा, सांभाळून जा, काम असेल तर फोन करा. तिचं लक्ष मोबाईलमध्येच होतं. मी माझ्या मोटरसायकलची चावी घेऊन पार्किंगमध्ये आलो. मला खूप घाम येत होता. गाडी चालू होत नव्हती. तेवढ्यात तिथे आमच्या सोसायटीमध्ये काम करणारा साहिल सायकल घेऊन आला. त्याने आपल्या सायकलला लॉक लावलं आणि माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, साहेब, गाडी चालू होत नाही का? मी काहीच बोललो नाही. तेव्हा तो म्हणाला, साहेब, तुमची तब्येत ठीक वाटत नाही, तुम्हाला एवढा घाम का आला आहे? साहेब, अशा अवस्थेत गाडीला किक मारू नका, मी किक मारून गाडी चालू करून देतो. साहिलने एक किकमध्ये गाडी चालू केली आणि म्हणाला, साहेब, अशा अवस्थेत एकटं जाणं योग्य नाही, मी येतो तुमच्याबरोबर. तेव्हा मी त्याला विचारलं, तुला गाडी चालवता येते का? त्यावर तो म्हणाला, हो, लायसन्स पण आहे, तुम्ही चिंता करू नका, बसा. गाडीवरून आम्ही एका दवाखान्यात पोहोचलो. तेव्हा साहिलने गाडी पार्किंगमध्ये पार्क करून तो धावतच आत गेला आणि व्हीलचेअर घेऊन बाहेर आला. मला म्हणाला, साहेब, आता चालू नका, या खुर्चीवर बसा. तेवढ्यात साहिलच्या मोबाईलवर फोन येऊ लागले, पण तो काही कोणाचेच फोन उचलत नव्हता. मला माहीत होतं आमच्या सोसायटीमधूनच त्याला फोन येत असतील, कारण वेळ होऊन गेली तरी तो कामावर का आला नाही हे विचारण्यासाठी फोन चालू झाले असावेत. शेवटी त्याने एक फोन उचलला आणि म्हणाला, आज मी नाही येऊ शकत कामावर. एवढं बोलून त्याने फोन ठेवला. साहिलला न सांगतासुद्धा त्याने ओळखलं होतं की साहेबांना हार्टचा त्रास आहे, म्हणून लिफ्टमधून व्हीलचेअर तो थेट ICUकडे घेऊन गेला. तिथे डॉक्टरांची टीम तयारच होती.
माझा त्रास विचारून लगेच डॉक्टरांनी सर्व टेस्ट केल्या आणि डॉक्टर म्हणाले, तुम्ही वेळेत पोहोचलात, त्यातसुद्धा तुम्ही व्हीलचेअरचा वापर केलात, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरले. आता कुणाचीही वाट पाहणं हिताचं ठरणार नाही, म्हणून वेळ वाया न घालवता आपल्याला हार्टचं ऑपरेशन करून तुमचे ब्लॉकेज लगेच काढावे लागतील, परंतु ऑपरेशनपूर्वी हा फॉर्म भरावा लागेल, त्यावरती तुमच्या नातेवाईकांची सही लागेल, असं बोलून डॉक्टर साहिलकडे पाहतात. तेव्हा मी साहिलला म्हणालो, तुला सही करता येते का? तर तो घाबरला आणि म्हणाला, साहेब, एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकू नका. तेव्हा मी त्याला म्हणालो, तुझी कोणतीही जबाबदारी नाही, तुझ्यासोबत माझं कोणतंही नातं नाही, तरीही न सांगता तू तुझी जबाबदारी पूर्ण केलीस. खरं तर ही जबाबदारी माझ्या कुटुंबाची होती, परंतु तू अजून एक जबाबदारी पूर्ण कर. मी खाली सही करून लिहून ठेवेन, माझं काही बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार धरू नका. तेव्हा साहिलने फक्त माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून सही केली. मग मी म्हणालो, बस, आता फक्त घरी फोन करून सांग. तेवढ्यात माझ्या बायकोचा फोन साहिलला आला. त्याने तो उचलला आणि शांतपणे सर्व ऐकून घेत होता. मग तो म्हणाला, मॅडम, तुम्हाला माझा पगार कापायचा असेल तर कापा, मला कामावरून काढायचं असेल तरीसुद्धा काढून टाका, परंतु मी आज कामावर येणार नाही. मी आता दवाखान्यात आहे. ऑपरेशन सुरू होण्याअगोदर तुम्हीच या. मॅडम, मी साहेबांना घेऊन दवाखान्यात आलो आहे. डॉक्टरांनी ऑपरेशनची तयारी चालू केली आहे. हे ऐकून मी त्याला विचारलं, घरून फोन आला होता का? त्याने हो असं उत्तर दिलं. मी मनात बायकोविषयी विचार करू लागलो. तू कोणाचा पगार कापणार? तू कोणाला कामावरून काढतेस? माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी साहिलच्या खांद्यावर हात ठेवून त्याला म्हणालो, साहिल बाळा, काळजी करू नकोस. मी एका संस्थेत काम करतो. ती संस्था गरजू लोकांना सहाय्य करते. तिथे तुझ्यासारख्यांची गरज आहे. तुझं काम फरशी पुसणं नाही, तर समाजसेवा करणं हे तुझं काम आहे. तिथे तुला पगारसुद्धा मिळेल, म्हणून काळजी करू नकोस.
ऑपरेशननंतर मला शुद्ध आली तेव्हा माझं पूर्ण कुटुंब माझ्यासमोर उभं होतं. माझे डोळे मात्र साहिलला शोधत होते. मी विचारलं, साहिल कुठे आहे? तर बायको म्हणाली, तो आत्ताच सुट्टी घेऊन गावी गेला. जाताना सांगून गेला, त्याचे बाबा हार्ट अटॅकने वारले, 15 दिवसानंतर येईल. मला आता समजलं की माझ्यामध्ये त्याने स्वतःच्या बाबांना पाहिलं असेल. हे देवा, मला वाचवून त्याच्या बाबांना तू घेऊन गेलास. मी हे बोलत असताना माझं पूर्ण कुटुंब हात जोडून माफी मागत होतं. तेवढ्यात डॉक्टर आमच्याकडे येतात आणि विचारू लागतात, मला सांगा, ज्या मुलाने ह्यांना इथे आणले तो तुमचा कोण लागतो? त्यावर मी म्हणालो, डॉक्टर साहेब, त्याचं आणि आमचं कोणतंच नातं नाही, पण त्याने माणुसकी दाखवली. एका माणसासाठी तो माणुसकीच्या नात्याने माझ्यासाठी देवासारखा धावून आला. तेव्हा माझा मुलगा आदित्य बोलू लागला, बाबा, आम्हाला क्षमा करा. जे आमचं कर्तव्य होतं ते साहिलने पूर्ण केलं. ही गोष्ट आमच्यासाठी शर्मेची आहे. आता यापुढे अशी चूक होणार नाही. बेटा, आपण सर्वजण आज टेक्नॉलॉजीमध्ये इतके गर्क झालो आहोत की आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो आहे हे देखील आपल्याला जाणवत नाही. एका निर्जीव वस्तूने जिवंत माणसाला गुलाम बनवून ठेवलं आहे. पण बेटा, त्याचा उपयोग जर मर्यादित स्वरूपात केला गेला नाही तर फक्त आपल्यालाच नाही तर पूर्ण समाजालाच त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.